आपल्या गार्डनमध्ये असं आहे की बारा महिने जो फळ येतं त्या मोसममध्ये ते आपल्याकडे फळ आहे. सध्या सीताफळे आलेली आहेत. हा सीताफळे आता माडी सीताफळीची हे तोडायला लागली.
डॅडू, मला पहाड सापडलं.
बघू दे, बघू दे. हां बरं, पहाड सापडला म्हणा. खाऊन बघू आपण कसं आहे काय नाही. हे पहाड दिसतो का? हम्म, नंबर एक म्हणजे पहाड लय भारी. हम्म.
गोड गोड.
हम्म.
हम्म.
बघू खाऊन. अरे भाई, अजून एक पहाड आहे. हम्म. होता दिसला का? हम्म. दिला. हम्म. आस्वाद घ्या. ज्या ज्या मोसममध्ये ते ते फळं खायचे प्रयत्न करा. चला, नंबर एक दिवसचा गोड गोड धरा. चला, ओके, बाय.